नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज हळदीच्या दरात पुन्हा आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सांगली, आवक आलेली आहे पाच हजार पाचशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बावीस हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड, आवक आलेली एकशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आहे एक हजार दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे बारा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आलेली आहे एकशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा, आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सहाशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार नऊशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आलेली आहे दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार तीनशे वीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पंच्याण्णव रुपये.